नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Madha मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत असतानाच आज शिवरत्न बंगला येथे राजकीय घडामोडींना वेग आल्याचे पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे निंबाळकर तसेच फलटणचे आमदार दीपक चव्हाण, शेकापचे जयंत पाटील, सातारा DCCचे अनिल देसाई यांनी आज शिवरत्न बंगला येथे विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली असून त्यांच्यामध्ये महत्त्वाची चर्चा चालल्याचे पाहायला मिळत आहे. काय होते चर्चा आणि काय निकाल लागतो या चर्चेतून काय बाहेर येते हे लवकरच आपल्यासमोर आम्ही मांडणार आहोत. पाहत रहा MAHARSHI Digital News.
महाराष्ट्राचा चांगला कार्यक्रम.